आज आर्णी येथे 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, महिला आघाडी आर्णी तर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. हे शिबिर दिनांक 18 ऑगस्ट 2024ला सकाळी 10 वाजता बाबा कंबलपोश उर्दू हायस्कूल, मोमीनपुरा, आर्णी येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नीरजभाऊ वाघमारे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रशिक मुनेश्वर यांनी केले. प्रास्ताविक वंचित बहुजन आघाडी तालुका सचिव रविभाऊ लढे यांनी पार पाडले, तर आभार प्रदर्शन वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ सल्लागार उत्तम मुनेश्वर यांनी केले. या शिबिरामध्ये 28 रुग्णांनी रक्तदान केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आर्णी तालुका पदाधिकारी यांनी भरपूर परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजक रविभाऊ लढे हे होते.